शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. मुसळधारेने गोदावरीला पूर. जोरदार पावसामुळे नाशिकमधील 14 धरणातून विसर्ग सुरू. रोवणीसाठी अतिरिक्त मजुरी देऊनही मजूर मिळता मिळेना, शेतकरी चिंतेत. रोवणी निंदणीचा खर्च आवाक्याबाहेर. खुशखबर, शेतकऱ्यांचा रोवणी महोत्सव आरंभ, आनंदाला भरारी. पावसाने आणले शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. दमदार पावसाअभावी 35% पेरण्या खोळंबल्या, धानपट्टा चिंतेत. कोठे साधारण तर कुठे पावसाची रिपरिप. जिल्ह्यात 2,99,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी. नाकाडोंगरी परिसरात युरिया खताची तीव्र टंचाई, पिके मुरगळू लागली, प्रशासनाचं अजूनही मौन. दिवसभर रांगेत राहूनही मिळेना युरिया. गतवर्षीच्या तुलनेत कापसाचा पेरा वाढला. राजुरा तालुक्यात 26,000 हेक्टरवर कापसाची लागवड. यंदाच्या खरीप हंगामात राजुरा तालुक्यात कापसाची लागवड लक्षणीयरित्या वाढलेली असून सुमारे 27,000 हेक्टर क्षेत्रावर कापसाची पेरणी झाल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा कापसाचा पेरा वाढला असून हंगामात शेतकऱ्यांचा कल पुन्हा कापसाकडे वळल्याचे दिसून येत आहे. मुख्य खतांसोबत इतर अनावश्यक खतांची लिंकिंग, कृषी निविष्ठा विक्रेत्यांचा लिंकिंगयुक्त खते देण्यास नकार. मुख्य खतांसोबत इतर अनावश्यक खतांची लिंकिंग होत असल्याने कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी लिंकिंगयुक्त खते देण्यास नकार दिला आहे. परिणामी जिल्ह्यात शेतकऱ्यांसमोर रासायनिक खतांच्या तीव्र टंचाईची समस्या उभी ठाकली आहे. अखेर धान खरेदीचे उद्दिष्ट मिळाले, जिल्ह्यात कोटा लवकरच मिळणार. 1.65 लाख मेट्रिक टन, 20 जुलैपर्यंत मर्यादा. चांदूरबाजार तालुक्यात 30 जूनपर्यंत खरिपाची 86% पेरणी पूर्ण. पिण्याच्या पाण्याची सोय झाली, मात्र रस्त्यांची लागली वाट. पहिल्याच पावसात रस्त्यावर चिखलच चिखल. आडत्यातून 6 क्विंटल हळद गेली चोरीला. पूर्णा शहरातील नवा मोंढा येथील एका अडत दुकानातून हळदीचे 11.5 कट्टे चोरट्यांनी लंपास केल्याची घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी पूर्णा ठाण्यात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकरी अडचणीत, कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याची मागणी, कैलास पाटील यांनी वेधले सभागृहाचे लक्ष. लाडक्या बहिणींचा मोफत उपचारांना फटका, नांदेड रुग्णालयामध्ये तब्बल 16 कोटींची थकीत. तुम्ही दिलेले 1500 रुपये परत घ्या, पण जमीन देणार नाहीत. 12 जिल्ह्यातून जात असलेल्या शक्तिपीठ महामार्गाला सर्वत्र विरोध होत आहेत. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध केला आहे. सोमवारी देवगाव या गावात मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या विरोधाचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे मोजणी न करताच हे अधिकारी आल्या पावली परतले.
भाविकांचा टेम्पो उलटला, 10 वारकरी झाले जखमी. उजनीजवळील घटना, वळण घेताना घडला अपघात. युरिया येतोय तर मग जातोय कुठे? खिशाला हा फटका कशासाठी? मागणीपेक्षा खताचा पुरवठा कमीच, युरिया DAP ऐवजी इतर खतांचा वापर करण्याचे आवाहन. सातबाऱ्यावर पत्नीचे नाव नोंदवा शून्य खर्चात, काय आहे योजना? 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत लक्ष्मी मुक्ती योजनेच्या माध्यमातून महिलांना मालमत्तेच्या व जमिनीत सहहक्क मिळावा या उद्देशाने ही योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी पतीला तलाठी कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे. जालन्यात खोबरे, किसमिस महागले, सोन्या चांदीचेही दर तेजीत. पालेभाज्या गायब, फळभाज्याही महागल्या. आता शेवग्याचे भावही भिडले गगनाला. धावडा येथील आठवडी बाजारात आवक झाली कमी. पावसाळ्यात 13 गावांसाठी 27 विहिरी अधिग्रहित. देऊळगाव राजा तालुक्यातील पिण्याच्या पाण्यासाठी अधिग्रहित केलेल्या विहिरीचा मोबदला 3 वर्षातील 1,06,96,800 रुपयांपैकी एकही दमडी विहीर मालकाला दिलेली नसल्याने संबंधित विहीर मालक पंचायत समितीच्या पायऱ्या झिजवत आहे. परंतु शासनाकडून निधी उपलब्ध होत नसल्यामुळे आम्ही कसा देणार, असे प्रशासकीय अधिकारी सांगून मोकळे होत आहे. यंदा मंठा तालुक्यामध्ये पावसाच्या लहरीपणामुळे 3 टप्प्यात झाल्या पेरण्या. पाऊस गायब झाल्यामुळे शेतकरी हैराण. जमिनीच्या पोटात पोटभर पण पिकांसाठी घोटभर अशी स्थिती निर्माण झाली आहे. लसणाच्या दरात काहीशी घसरण, आता होऊ द्या की फोडणी जोरात. मागील काही दिवसात लसणाने ओढला होता 150चा टप्पा, सर्वसामान्यांना आता मिळाला दिलासा. शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन मोजणीला प्रारंभ, सहकार्याचे आवाहन. शक्तिपीठ महामार्गासाठी तालुक्यात जमीन मोजणीला विरोध होत असतानाच सोमवारी पिंपळा चोरी येथून सुरुवात करण्यात आली. जमीन मोजायला शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचे विरोध न करता शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला सहकार्य करावे, असे आवाहन तालुका प्रशासनाने केले आहे. सोयाबीन, तूर, कापसाला पसंती, 78% क्षेत्रावर खरिपाची पेरणी. हिंगोली तालुक्यात सोयाबीनचा दुप्पट पेरा वाढला. सुधारित पीक विमा योजनेत केवळ 7,616 शेतकऱ्यांचाच समावेश. ज्वारी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस पिकाचा समावेश.